आणि नंतर दीड वाजता असं समजलं की ती ऑफ झाली. आम्ही बाजूलाच म्हणजे राहतो त्यांच्या, तर समजलं.
विनाकारण मुलीचा आता जीव गेला, त्याला आता कोण जबाबदार आहे?
दुसरा बळी आपला कुणाचा तरी असा नको पाहिजे,
त्याला पाहिजे. त्यांना दहा कुत्री सापडत नाहीत, पाच मग वाया जाते म्हणते. ह्यांचं काय जाते, जाऊ दे की वाया, तुम्ही गावतात तेवढी द्या म्हणतो आम्ही.
सगळे सगळे त्यांच्या मम्मी पप्पांनी सगळे तिला डोस जे सांगितलं ना डॉक्टरनी ते सगळे ते डोस घेतले, पण जेव्हा तिचा शेवटचा डोस होता ना तेव्हाच त्याच्या दुसऱ्या दिवशी ती ऑफ झाली.
सृष्टी शिंदे या युवतीचा कोल्हापुरात रेबीजच्या निमित्तानं मृत्यू झालाय. याबाबत केंद्रीय पथक कोल्हापुरात दाखल झालंय. आपण स्थानिक कोल्हापूरकरांशी बोलूया की याबद्दल काय नेमकी कुणाची चुकी आहे, तिचा बळी जाण्याचा कुणाच्या हलगर्जीपणामुळे हे झालं, स्थानिकांना काय वाटतं याबद्दल आपण विचारून घेऊया.
खरं सांगायचं म्हणजे जी भटकी कुत्रे त्यांचा बंदोबस्त तर केला पाहिजेच, आणि जी जादा आहेत विनाकारण भटकी आहेत त्यांना खरं त्यांचा बंदोबस्त पहिल्यांदा व्हावा. जी पाळलेली आहेत ती एक ठीक आहे, त्यांचा त्यांचा सांभाळ करू शकतो, परंतु भटकी आहेत त्यांचं कसं वाटत नाही आपल्याला, ती चावत नाहीत, खरं अचानक लचके तोडायला लागतात लहान मुलाचे, त्यामुळे खरोखर त्यांची नसबंदी तर पहिली प्रकार करायला पाहिजे, आणि दुसरं म्हणजे नको आहे त्यांचा विल्हेवाट लावायला पाहिजे.
ओके. प्रशा
त्रास होतोय,
या त्रास कधी कधी होते काय सांगाल तुम्ही?
पहाटे लोक जातात ना त्यावेळी भीती वाटते, कुठून तरी कुत्रं येते का काय आपल्या अंगावर, अशी पण भीती वाटते ना.
सकाळी मी मोरे नगरमधून जाते साळुके हॉलला म्हणजे योगा करण्यासाठी, तर त्यावेळी पण म्हणजे कुत्र्यांचा खूप त्रास होतो.
प्रशासन म्हणून काय जबाबदारी प्रशासनाची काय वाटते तुम्हाला, प्रशासनाने याबाबत काय भूमिका घेतली पाहिजे?
प्रशासनानं एकतर भटक्या कुत्र्यांची नसबंदी केली पाहिजे आणि
कुठेतरी एकत्रित सोय केली पाहिजे माझ्या मते. त्यांची एकत्रित सोय केली पाहिजे, म्हणजे सर्व लोकांचा त्रास कमी होईल आणि कुत्र्यांची जेवढी संख्या कमी करता येईल तेवढी केली पाहिजे.
प्रशासन यात कमी पडते असं वाटते तुम्हाला?
हो हो, कमी पडतच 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 शंभर टक्के कमी पडतं.
महानगरपालिकेने यावर
लक्षण नाही आहे. वर्षातनं एकदा गाडी येते, इंजेक्शन संपलंय म्हणतात, इंजेक्शन एकदा तोडलं की दहा पंधरा कुत्री पाहिजे म्हणतात.
सीपीआर मध्ये पण लस नाही आहे रेबीजची, असे अफवा पेपरला झालेलं, सीपीआर मध्ये लस
विनाकारण मुलीचा आता जीव गेला, त्याला आता कोण जबाबदार आहे, त्याच्याकडे जरा लक्ष द्यायला पाहिजे.
दुसरा बळी आपला कुणाचा तरी असा नको पाहिजे, त्यामुळे तुम्ही लसी जे असतात ते अवेलेबल जास्त करून
ठेवल्या पाहिजे.
सामान्य लोकांना त्याचा भरपूर त्रास होतो.
मेन म्हणजे नसबंदी ही सर्वात महत्वाची आहे.
इतकी दंगा घालतात रात्रभर आम्हाला झोपा लागत नाही, इतका आवाज येतोय. दहा दहा जण वेगवेगळे आवाज काढतात, एक आवाज काढत नाही, दहा कुत्र्यांचे वेगवेगळे आवाज येतात, त्यामुळे आम्ही उठून उठून दगड मार, कुठे गेली का आहेत का, रोज बंदोबस्त करायला लागतोय.
सकाळी
खरोखर प्रॉब्लेम खूप मोठा वाटते.
सकाळ बी योगाला जाताना भीतीच वाटते सगळं कुत्र्यांची.
पहिला प्रश्न नसबंदी, मग दुसरा काय करायचं तर करा, खरं नसबंदी पहिला करा. आम्ही सांगितलं की नाही काय म्हणतात, अहो थांबा ते इंजेक्शन संपलं, एकदा फोडलं की नाही दहा कुत्री सापडायला पाहिजे, त्यांना दहा कुत्री सापडत नाहीत, पाच मग वाया जाते म्हणते. ह्यांचं काय जाते, जाऊ दे की वाया, तुम्ही गावतात तेवढी द्या म्हणतो आम्ही, तर ते ऐकत नाहीत.
काय सांगाल, एका युवतीचा बळी गेला आणि आज हे कुत्रे भटक्या कुत्र्यांची पैदास वाढलेली आहे असं वाटतंय का तुम्हाला, किंवा काय तुम्हाला त्रास जाणवतो का याचा?
हो हो, आत्तापर्यंत खूप म्हणजे असे केसेस झालेत ज्यामुळे बरी बळी गेला आहे आणि भटक्या कुत्र्यांचं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे. गावात पण इथं नागाळपार ताराईपार या एरियात पण भरपूर हो, आणि आता त्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे लवकरात लवकर, नाहीतर आणि काय तर दुर्घटना होतील यामुळे.
वाढले. तर असा परत एखाद्या युवतीचा बळी जाऊ नये म्हणून तुम्ही काय प्रशासनाला आवाहन कराल किंवा काय दुरुस्त्या झाल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय?
म्हणजे आठवड्याला किंवा महिन्याला एक चक्कर टाकून बघायला पाहिजे किती कुत्री आहेत, भटकी कुत्री, त्यांचा बंदोबस्त म्हणजे त्यांना कुठेतरी ठेवला पाहिजे.
काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण थेट बोलूया. काय सांगाल, एका युवतीचा बळी गेला?
अलीकडे भटक्या कुत्र्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. सकाळी फिरायला जाताना देखील आम्हाला सिनियर सिटीजनना जरा भीतीच निर्माण असते, त्यामुळे अलीकडे जाणं जरा कमी झालेलं आहे आणि ह्यामुळं तर दहशतच आहे मनामध्ये. आणि अलीकडे कुत्र्यांचे हल्ले देखील फार वाढलेत ह्या महिन्यामध्ये. ज्यांनी याचा बंदोबस्त करावा ते जबाबदार, त्यांना जबाबदार धरलं पाहिजे. निर्बीजीकरण किंवा कुत्र्यांची संख्या, कुत्र्यांना पकडून जंगलात नेऊन सोडणे आणि ह्याशिवाय आणखीन काय उपाय असतील तर ते करावेत.
फिमेल जे कुत्रे आहेत की नाही त्यांचं निर्बीजीकरण केलं पाहिजे, तरच हे आटोक्यात येण्यासारखं आहे. आणि गव्हर्मेंटकडून जे महानगरपालिकेला जे फंड्स येतात त्याचं प्रॉपर युटिलायझेशन अजिबात होत नाही, त्यांच्याकडे कोण ढुंकूनसुद्धा बघत नाही, फक्त हे पेपरबाजी करतात, ते मोकळे होतात. त्याच्यासाठी काहीतरी ग्रासरूट लेवलपासून ह्याची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. वरून दिल्लीवरून फंड्स येतात, इथून येतात, पण ग्रासरूट लेवलला त्याचं युटिलायझेशन होतं की नाही ह्याच्यावरती प्रॉपर कंट्रोलच पाहिजे.
जरी लवकर जाग आली नाही आणि ह्याच्यावर बंदोबस्त केला नाही तर ही समस्या गंभीर होईल, लोकांना ह्याची भीती फार वाटते आजकाल.
तुझ्याच कॉलनीत राहणाऱ्या एका युवतीचा रेबीजमुळे बळी गेलाय, काय सांगशील तू?
ती म्हणजे एक्झॅक्टली ती एकदा मैत्रिणीला भेटायला गेली होती आणि तेव्हा तिचा म्हणजे तिला पायाला चावलं गेलं, गाडीवरच होती ती, तेव्हाच तिला म्हणजे हे केलं तिकडे ह्याच्यामध्ये सी पी आरमध्ये. तर तिचा म्हणजे लास्ट डोस होता तेव्हा तिला म्हणजे डायरेक्ट ह्याच्यामध्ये कोमामध्ये वगैरे ॲडमिट केलं आणि नंतर असं कळालं की नाही तिला रेबीज झाला आहे म्हणून.
मग त्यामुळे आम्ही आम्हाला पण आता आम्ही बाहेर जेवायला ते गेलो की असं बाहेर ते फिरतो, आता आम्हाला पण भीती वाटते की काय म्हणजे जायचं का नाही म्हणून भीती वाटते. ऑफकोर्स कोणी म्हणजे भी घाबरणारच कोणी.
अ, असं समजते की ती तुमच्या शेजारीच राहायला होती. नेमका काय तिच्यासोबत काय घटनाक्रम झाला होता तुला?
म्हणजे ती पहिलं ड्रॉइंग काढत होती घरात आणि तिला तिच्या मैत्रिणीचा फोन आला की तू रंकाळ्याला येशील काय म्हणून, आणि ती मग गे म्हणजे ती गेली आणि सी पी आरच्या इथे आहे ना तिला परत फोन आला, मग तिने फोन हे हे केला, रिसीव्ह केला आणि तेव्हाच तो कुत्रा तिला चावला येऊन.
ओके.
आणि तिथेच एका माणसाला पण तो चावला, दोघा जणांना तिथेच चावला त्या बस स्टॉपच्या इथे.
ओके.
आणि मग त्यानंतर मग तिला म्हणजे ती होती ओके होती, असं म्हणजे कोणाला म्हणजे वाटलंच नाही की तिला म्हणजे असं काय झालं असेल. आणि नंतर नंतर तिचे डोस जसे जसे पुढे होत गेले ना तसं तसं तिला ते जाणवत गेलं की बाबा की मला म्हणजे काहीतरी चेंजेस होत आहे असं. सगळे सगळे त्यांच्या मम्मी पप्पांनी सगळे तिला डोस जे सांगितले ना डॉक्टरनी ते सगळे ते डोस घेतले, पण जेव्हा तिचा शेवटचा डोस होता ना तेव्हाच त्याच्या दुसऱ्या दिवशी ती ऑफ झाली.
तर तिसऱ्या म्हणजे शेवटचा डोस होता ना त्याच्या आदल्या दिवशी त्यांना ताप आलेला, मग त्यांनी ते हॉस्पिटलमध्ये नेलं आणि त्या दिवशी जेवलेली ती अगोदर, खाल्लं पिल्लेलं सगळं व्यवस्थित केलं आणि नंतर दीड वाजता असं समजलं की ती ऑफ झाली आहे. आम्ही बाजूलाच म्हणजे राहतो त्यांच्या, तर समजलं.
ओके. तर आपण पाहिलं असेल अगदी जे काळजी घ्यायला पाहिजे ती काळजी सुद्धा घेतली गेली, डॉक्टरांचे उपचार घ्यायला पाहिजे ते सुद्धा का घेतले गेले, तरी सुद्धा ह्या युवतीचा बळी गेला. कारण काय, ते केंद्रीय पथक आता कोल्हापूरमध्ये दाखल झालंय आणि ते शोधून काढतील. लक्ष ठेवूया त्या निष्कर्षावर.
माझं नाव डॉक्टर झहीर पटवेकर आहे आणि मी सी पी आर हॉस्पिटल येथे वैद्यकीय अधीक्षक कार्यालयात कार्यरत आहे. रेबीजचा हा जो विषाणू असतो हा रेबिड डॉग बाईट किंवा रॅबिड ॲनिमल बाईट झाल्यामुळे होऊ शकतो. तर महत्त्वाची काळजी अशी घ्यावी की जेव्हा कधी तुम्हाला कुत्रा किंवा मांजर जेव्हा चावतं तेव्हा इमिडिएटली घ्यायची काळजी अशी की वाहत्या पाण्या पाण्याखाली ती जखम आपण धुवायची आहे आणि ती जखम मोस्टली समजा तुमच्याकडं साबण असेल तर साबणाचा भरपूर फेस जेवढा तुम्ही करू शकता तेवढा करून ती जखम वाहत्या पाण्याखाली पंधरा मिनिट कमीत कमी धुवायची आहे, जेणेकरून तो जो रेबीजचा व्हायरस असतो तो मॅक्सिमम व्हायरस तो निघून जातो, त्यामुळे रेबीज होण्याचा धोका आपण टाळू शकतो. आणि जेव्हा ते झाल्यानंतर इमिडिएटली ही काळजी घेण्याची फार महत्त्वाची आहे आणि ते झाल्यानंतर आपण गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन रेबीजची जी लस आहे ती घेणं आवश्यक आहे. आता ते पोस्ट एक्सपोजर प्रोफायलॅक्सिस असं आपण त्याला म्हणतो. कुत्र्यांनी किंवा जनावरांनी चावल्यानंतर जे एक्सपोजर झाल्यानंतर जे काळजी घ्यायची त्यामध्ये ते येतं. पोस्ट एक्सपोजर प्रोफायलॅक्सिसमध्ये सुद्धा cat one, cat two, cat cat three bite जी असते त्या बाईटच्या हिशोबाने त्याची ट्रीटमेंट ठरते आणि ते पूर्ण तुम्ही कोर्स केल्यास रॅबीजचा धोका आपण टाळू शकतो. प्लस आपण प्री एक्सपोजर प्रोफायलॅक्सिससुद्धा घेऊ शकतो, ज्यामध्ये जे लोक आहेत ज्यांना अ, जनावरांना हँडल करतात कुत्र्यांना वगैरे किंवा होऊच नाही यासाठी, म्हणजे ज्यांना एक्सपोजरचा धोका आहे की तुम्हाला कुत्रा चावण्याचा धोका असेल तर तुम्ही प्री एक्सपोजर प्रोफायलॅक्सिस पण घेऊ शकता. अ, तुमची जी कॅटेगरी असते झिरो वन थ्री त्याच्यावरून तुमची ते डोसेस ठरते. झिरो थ्री सेवन किंवा अ, याप्रमाणे त्याचे कॅटेगरीप्रमाणे त्याचे प्रोफायलॅक्सिस असते. गव्हर्मेंट रुग्णालयामध्ये उपचार उपलब्ध असून तुम्ही ते घेऊ शकता.
एकंदरीत कन्क्लुजनपर्यंत जायचं झालं तर कुत्र्यांचा, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त झालाच पाहिजे. आणखी एका सृष्टीचा बळी जाण्यापूर्वी प्रशासनाने ही काळजी घेतलीच पाहिजे, असं ठाम मत कोल्हापूरकरांचं आहे. रवी बागलसह मी सुमित तांबेकर, Live Marathi.